Hello and Namaste. Finally आज आपण आपला पहिला व्लॉग तयार करणार आहोत आणि आज पहिल्या व्लॉगमध्ये आपण जाणार आहोत गोंदेश्वराच्या मंदिरामध्ये, जे सिन्नरमध्ये आहे आणि स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना आज आपण पाहणार आहोत.
तर फायनली आपण निघालो आहोत सिन्नरला. नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यामध्ये गोंदेश्वर हे महादेवाचं पुरातन मंदिर आहे. हा रस्ता गोंदेश्वराकडे जातो.
येस, आपण आता जवळ आलेलो आहोत आणि इथून आपल्याला आत जायचंय. माझ्या मागे जे दिसतंय ते गोंदेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार आहे. परिसर पाहू शकता, अतिशय सुबक अशी ही कलाकृती आहे. आतमध्ये जाण्याआधी आपण ह्या मंदिराचं बाहेरून जरा निरीक्षण करूया. ही जी कलाकुसर आहे सुंदर, अतिशय अप्रतिम आहे. गुलाबी रंगाच्या खडकामध्ये हे मंदिर बनवलं आहे असंही सांगितलं जातं. त्यामुळे या मंदिराला एक नॅचरल गुलाबी रंग आलेला आहे. ह्या मंदिरात महादेवाचं मंदिर हे केंद्रस्थानी आहे आणि त्याच्या चार बाजूला चार देवतांची वेगळी वेगळी मंदिर आहेत. त्यातील हे प्रथम मंदिर गणपती बाप्पाचं आहे.
मंदिराच्या भोवती चार उपदिशांना पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णू यांची अनुक्रमे चार मंदिरं आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
असे हे गोंदेश्वराचं देखणं मंदिर बाराव्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद या राजानं वसवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुबक कलाकृती आहे ही.
त्यावेळेला गोविंदकुमार या राजाने ह्या हा हा जो प्रदेश वसवला याला सेवनापूर म्हणून सुद्धा म्हटलं जातं आणि पुढे सेवना या नावाचा अपभ्रंश होऊन सिन्नर आता त्याला म्हटलं जातं.
दख्खनच्या पठारावर बांधलेली बांधलेली ही मंदिरं साधारण काळ्या पाषाणातली असतात, पण या मंदिराचं एक आश्चर्य म्हणजे हे मंदिर गुलाबी रंगाच्या वेसिक्युलर खडकापासून बनले. त्यामुळं या मंदिराला नैसर्गिक गुलाबी रंग प्राप्त झालाय.
या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे गर्भगृहामध्ये देवतेवर अभिषेक केल्यानंतर जे पवित्र जल मंदिराच्या बाहेर सोडलं जातं त्या ठिकाणी मगरीचं तोंड शिल्पित केलेलं दिसतं. बऱ्याच ठिकाणी मंदिरांबाहेर गोमुख असतं, पण ते इसवी सनाच्या तेराव्या शतकानंतर दिसतं. पण त्याआधी मकर प्रणाल म्हणजे मगरीचं तोंडच कोरलेलं आढळतं. मगर हे गंगेचं वाहन असल्यानं त्याच्या तोंडातून येणारं जल हे गंगाजल आहे हे सांगण्यासाठी त्या ठिकाणी मकर कोरलेलं आढळतं. हे जे आपल्याला दिसतंय मंदिराच्या भिंतींवर, सभामंडपांवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा आणि तसंच पौराणिक आणि रामायणातले काही प्रसंग या ठिकाणी कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. गर्भगृहावर बांधलेलं पटईचं शिखर अत्यंत देखणं आहे. इथल्या सभामंडपातल्या खांबांवर नक्षीचं उत्कृष्ट असं कोरीव काम केलेलं आहे.
हे बघा, बेसिकली या मंदिराचा एक इतिहास सांगितला जातो. हे खिलजीच्या आक्रमणामध्ये या मंदिराची तोडफोड करण्यात आली होती, पण साहजिकच आहे ती तोडफोड काही खूप जास्त करण्यात आली नाही, कारण खूप मजबूत बांधकाम होतं. आपण बाहेर गेलो तर बाहेर आपल्याला काही हत्तींची मुंडकी तोडलेली, नंदीचे मुंडके तोडलेले असे काही भाग आपल्याला इथे पाहायला मिळतील. आक्रमण कितीही होऊ द्यात, पण आपली जी स्थापत्यशैली आहे, जी वास्तुकला आहे ती इतकी अगाध आहे की त्याचा त्याच्यावर कितीही आक्रमणं झाली तरी ती आज शाबूत उभी आहे.
हर हर शंभू शंभू शिव महादेव. हर हर शंभू शंभू शिव महादेव.